मी पहिल्यांदा नवीन टीम आहे, हा SPL मध्ये खेळणार आहे.
असा मंडप बिंडप इथं पण पाहिजे का?
नाही नाही, मंडपची काय गरज सावली आहे.
गरज नाही. सावली. पाणी बिण्याची काय सोय?
पाणी चालेल, पाणी.
काय उन्हाचा वगैरे प्रभाव वगैरे काय त्रास होतोय काय?
सेवा वगैरे चांगली आहे ना?
एकदम पद्धतशीर.
वडापाव बिडापाव पाहिजे काय?
जास्त 30-40 रन्स बनवण्याचा प्रयत्न करू आम्ही. त्यात एकतर हार्ड हिटर आहेत मनोज, यांना लवकरच आउट करण्याचा प्रयत्न करू आणि त्यांनाही कमी रनआउट.
या 20 चेंडू मध्ये तुम्ही किती मारणार?
40-45 पर्यंत धावा मारण्याचा प्रयत्न करू.
आपण सगळ्यांना बोलव, मुंबईत असतो.
क्षेत्ररक्षण करण्यामागचं कारण?
क्षेत्ररक्षण करण्यामागचं कारण काय असेल? काय खेळपट्टी बघता की किती कमीत कमी
हे.
तर समोरच्या टीम मध्ये पण चांगले प्लेअर आहेत, गणेश जजमाल, सच्चू पेंढारी असे मोठे मोठे.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. खूप दिवसानंतर आपल्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण आलो होतो मैदानला. आज आपल्या SPL इथं चालू आहे, तर सगळा इकडे पब्लिक बघू शकता तुम्ही. हा बघा पब्लिक आपल्या गावाचा फुल पब्लिक आहे. इकडे बघा पब्लिक फुल पूर्ण. आता तयारी वगैरे पूर्ण झालेली आहे. इथं आपला स्टेज आहे. इकडे पण पब्लिक बसलंय, गावचीच मंडळी आहे. अंकुश राम आणि ऋषिकांत साठे संघ मालक अशा टीमचे कर्णधार. आणि इकडे आणि आमचे जाने माने हार्ड हिटर तुकाराम. आता आपल्या पिचचं उद्घाटन होत आहे इथं. इकडे बघू शकता पूर्ण पब्लिक बघा.
हे जास्त हिरवं हिरवं केलं व्हिडिओत घेणार नाही. हा हा, आमची टीम पहिली घ्या.
काय काय आमची.
हे इकडं आमचे संघ मालक, इकडं पियुष चावला, आदुबाई, निम्या, सचिन साठे. आमच्या इथून असती घेन सगळं दिसलं पाहिजे.
भावा, आज आपल्या येथे SPLचे सामने खेळण्यात येत आहेत, ते व्यवस्थितरित्या पार पडू दे आणि सगळे सुखरूप आले, सुखरूप त्यांना घेऊन जा. हर हर महादेव.
आलो आलो सगळे.
निर्णय घेतला आहे. तर समोरच्या टीम मध्ये पण चांगले प्लेअर आहेत, गणेश जजमाल, दत्तू पेंढारी असे मोठे मोठे प्लेअर आहेत. तर आम्ही.
जास्तीत जास्त 30-40 रन्स बनवण्याचा प्रयत्न करू आम्ही. त्यात एकतर हार्ड हिटर आहेत मनोज, यांना लवकरच आउट करण्याचा प्रयत्न करू आणि त्यांनाही कमी रनआउट.
मंडळाचे अध्यक्ष अनिश कांबळे कुठे असतील, माईक स्टेजला भेट द्यायची आहे.
चला, आता पूर्ण झालेलं आहे, राष्ट्रगीत वगैरे आपला झाला आहे. आता राऊंड चालू होतील.
हॅलो,
8 टीम आहेत आपल्या गावच्या. त्यानंतर आता पहिलाच राऊंड बघूया कोणाकोणाचा आहे तो.
चला खेळपट्टी खाली करायची आहे, मैदान खाली करायचं आहे. लवकरात लवकर सर्व सदस्य यांनी माईक स्टेज.
निर्णय घेतला आहे. तर समोरच्या टीम मध्ये पण चांगले प्लेअर आहेत, गणेश जजमाल, दत्तू पेंढारी असे मोठे मोठे प्लेअर आहेत. तर आम्ही
राजा जी अपनी शक्तियों का पूरा इस्तेमाल कर रहे हो, लेकिन लौंडा यहाँ नहीं रुक।
आता ते स्ट्राईक 11 येऊ स्ट्रायकर.
हॅलो, आम्हाला फलंदाजी करायची आहे, जास्तीत जास्त धावा कुटण्याचा प्रयत्न करू. नवीन चेंडू असेल, पॉवर प्ले मध्ये सर्वात जास्त असा स्कोर खेचण्याचा प्रयत्न करू पहिल्या ओव्हरमध्ये. आणि सगळे प्लेयर चांगले आहेत, तर चांगलाच खेळण्याचा प्रयत्न करू. 100% देण्याचा प्रयत्न नक्कीच करू आम्ही. Thank you,
धन्यवाद.
आज ओपनिंगची पहिली मॅच आहे बादशाह बॉईज वर्सेस बादशाह बॉईज.
आणि पहिलीच ओपनिंगची पहिलीच चालू आहे. इकडे आपले येयू स्ट्रायकर्स आणि बादशाह बॉईज.
तर बादशाह बॉईज म्हणजे
बादशाह बॉईजचे आपले हे आहेत इथे कर्ण, आपले ओनर आहेत हे सागर शिगवण ऑनर आहेत.
ओनर, हे ऑनर सागर शेठ, सागर शेठ शिगवण आणि अक्षय शेठ शिंदे,
आणि इकडे अक्षय शिंदे, अक्षय शेठ शिंदे दुबईवाले ऑनर आहेत दोन्ही.
दुबईवाले ऑनर आहेत.
तर बघूया त्यांचं ते प्लॅनिंग चालू आहे.
पहिला पॉवर प्ले आहे ना.
हा, हे डोमले,
आणि हे आमचे गावचे डोमले, त्यांचे ऑलराऊंडर, गावचे ऑलराऊंडर जाने माने
गावचे गावचे हे कोण आणि हे इकडं हे आमचे मैसूर किंग,
म्हैसूर किंग. इकडे बघा म्हैसूर किंग, किंग कॉंग.
किंग कॉंग असा असा
आणि इकडे आमचे जाने माने माझ्या टीमचे ओपनर बॅट्समन पांड्या.
ओपनर बल्लेबाज आणि शूज सेम आहेत रे वाडू.
आणि आता आपण जाणार आहोत लाईनमॅनची भूमिका बघूया काय इकडे लाईनमॅनची सगळ्यांची आपण इंटरव्ह्यू घेऊया, दखल घेऊया त्यांना, म्हणजे काय वाटतंय काय नाही ते आपण सगळ्यांची शहानिशा करू.
आपण सर्वांची दखल घेऊ. लाईनमॅन राहून कसं वाटतंय?
इकडे लाईनमॅन सगळे बसले आहेत. हे लाईनमॅन, तर तुम्हाला लाईनमॅन असा इथं काय उन्हाचा वगैरे प्रभाव वगैरे काय त्रास होतोय काय?
त्रास होतोय काय? त्रास होतोय? सेवा वगैरे चांगली आहे ना? पाणी बिणी काय
एकदम पद्धतशीर. चला आता पुढे आपण जाऊन इकडे बघूया. आणि इथं सुद्धा एक मंडप घातला, दुसरा स्टेज आहे इथे मंडप, त्यामध्ये बसले ते सगळे लाईनमॅन.
हा दुसरा टेज. तुम्हाला काय उन्हाविनाची तकलीफ आहे?
उन्हाविनाची काय तकलीफ, पाण्या बिण्याची सोय लागली तर.
प्रत्येकाच्या इथं नळ सोडला जाईल.
तर मोठे मोठे प्लेयर बसलेले आहेत बांधावरती.
Legend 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 player आहेत.
Legend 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 player आहेत इथे सगळे.
तर तुम्हाला काय इथे उन्हाबिनाची काय त्रास एकदम मस्त सोय केलेली आहे.
हे बघा, उन्हाचे काय इथं पण असा मंडप बिंडप इथं पण पाहिजे का?
नाही नाही, मंडपची काय गरज नाही, इथे सावली
गरज नाही.
ओके, ठीक आहे ना.
आहे.
सावले पाण्या बिण्याची काय सोय?
ग्राउंड वगैरे काय?
पाणी चालेल, पाणी एक वेळेला लागेल, पाणी घेऊन या.
ग्राउंड वगैरे काय? ग्राउंड वगैरे
ही इथं पूर्ण एकच टीम बसलेली आहे. मंडप बघा त्यांच्यासाठी स्पेशल, म्हणजे एक टीमचा काहीतरी प्लॅन करता येते, म्हणजे AR Rahman किडा इथं बस.
तुमच्यासाठी स्पेशल मंडप. AR Rahman, AR Rahman.
हा. आणि पहिला सामना चालू झालेला आहे इथे बघा. आणि पहिला चेंडू टाकते भाई लाखनकर, बघूया. आणि स्ट्राईकला इथे प्रणित गजमल.
पहिला चेंडू
आणि पहिला चेंडू टाकला ते पहिली बॅटची कडा घेतली होती, पण विकेट किपरच्या भरपूर दूर होती.
पहिला
डिक्लरच्या रूपात एक धाव. आणि दुसरा चेंडू घेऊन येतात भाई प्रणितसाठी, बघूया. पुन्हा एकदा टाकलेला चेंडू आणि खूप सुंदर असा चेंडू होता, यॉर्कर लेन. दोन चेंडू एक धाव.
अचूक मारा करत आहे. परत एकदा बॉलर.
पुन्हा एकदा तिसरा चेंडू घेऊन येतात प्रणितसाठी भाई, बघूया. टाकलेला चेंडू आणि प्रणित याने असा टोलवलेला आणि विशाल शिगवण यांच्याकडून गचाळ क्षेत्ररक्षण, गचाळ गचाळ क्षेत्ररक्षण झालेलं आहे.
उत्कृष्ट उत्कृष्ट गचाळ क्षेत्ररक्षण विशाल शिगवण यांच्याकडून.
तिथं दोन धावा घेतलेल्या आहेत, चोराटी दोन धाव. आणि अंपायरने पार केला आणि टाकलेला चेंडू आणि बघूया महेंद्र रामाने आणि महेंद्र रामाने यांनी घेतलेले कॅच सुंदर.
आणि मारेल चांगला फटका आणि महेंद्र रामाने कॅच आली. पहिलीच कॅच, पहिलाच विकेट SPL चा नयन पानवकर.
आणि पहिला झटका लागलाय तो स्ट्रायकरला नयन यांच्या रूपात.
मोठा फलंदाज बाद झालेला आहे. ज्या विकेटची गरज होती तो विकेट घेऊन गेलेला आहे भाई.
नयन. आणि दुसरी बॉलिंग घेऊन जाईल संघाकडून आणि स्वतःची पहिलीच बॉलिंग महेंद्र रामाने. बघूया त्यांच्या संघासाठी काय करतायत ते. पहिला चेंडू प्रणितसाठी आणि टाकलेला चेंडू महेंद्र याने आणि सुंदर असा चेंडू. प्रणित यांना काय चेंडू समजलेला नाही.
आणि ही टीम मीटिंग चालू आहे.
इथे यांची टीम बसलेली आहे यो स्ट्रायकर्स.
स्ट्रायकर्स
यांचे कोच इकडे मला वाटतं आहेत. हे बघा कस्तूप पेंढारी.
कसू पेंढारी.
पहिल्या चेंडूवर विनायक आंबेकर यांनी कॅच ड्रॉप केले.
एक हे हा टेबल पाठी टेबल इथं उन्हात कुठं उभं राहणार.
आणि आता टॉस उडालेला आहे आणि टॉस विन झाले ते दिलखुश इलेव्हन संघ.
आणि आता बर्फ आलेला आहे आपल्या इथं, सगळ्यांना सोय आहे बर्फची, सरबत वगैरे आहे. इथे आहे बघा, हे इकडे अजून एक टाकी.
ती धुवा लागेल ना.
हे धुवून घे.
या चेंडूवर शेर चेंडू
सामन्याबद्दल तुमची टॉस घेऊन काय घेणार तुम्ही?
क्षेत्ररक्षण करणार.
क्षेत्ररक्षण करण्यामागचं कारण?
क्षेत्ररक्षण करण्यामागचं कारण काय असेल? काय खेळपट्टी बघता अखेर किती कमीत कमी धावांमध्ये तुम्ही रोखण्याचा प्रयत्न कराल?
30 धावांच्या आतमध्ये रोखण्याचा प्रयत्न करू.
Thank you man. Rohit, तुझ्याकडे येतो. टॉस हरला आहेस परंतु फलंदाजी करायची आहे. काय किती धावा बनवायचा प्रयत्न कराल? आता हवा बघताच कमीत कमी 40 धावा इथे मार चेस देखील होतात या 20 चेंडूमध्ये. तुम्ही किती मारणार?
40-45 पर्यंत धावा मारण्याचा प्रयत्न करू.
धन्यवाद. रोहन यांचा सन्मान करतील सिद्धार्थ शिगवे.
आता टॉस होतोय आमच्या संघाचा आणि मच्छिंद्र शिगवण आमच्या टीमचे कर्णधार. ही आमची टीम, ही आमचे युट्यूबर.
कर्णधार मनोज शिगवण आणि मच्छिंद्र शिगवण.
काटाला.
आणि नाणेफेक RK super जिंकलास.
हे इथे या, इथे दोघांनी.
टॉस जिंकून सर्वप्रथम काय टॉस जिंकून काय फलंदाजी करणार की गोलंदाजी करणार?
गोलंदाजी.
कसा वाटला आयोजन, कसा वाटलं मैदान, काय सांगशील मैदानाबद्दल दोन शब्द?
मैदान तर खूपच छान आहे और आपलं आयोजन बी यावर्षी चांगलंच आहे.
धन्यवाद मनोज. फलंदाजी करण्याचा तुला आमंत्रण केलं नाही तर काय रणनीती, किती रन्स जास्तीत जास्त बनवायचा प्रयत्न करशील?
जास्तीत जास्त 30-40 रन्स बनवण्याचा प्रयत्न करू आम्ही. त्यात एकतर हार्ड हिटर आहेत मनोज, यांना लवकरच आउट करण्याचा प्रयत्न करू आणि त्यांनाही कमी रनवर त्यांना हे करू.
काय गोलंदाजी अटॅक असेल की पॉवर प्ले मध्ये कोण गोलंदाजी करेल, का कसा अटॅक असेल तुमचा?
पॉवर प्ले मध्ये हरेश आमचा त्यात हुकमी एक्का आहे.
सवले वाट लावलीच.
Thank you, धन्यवाद मच्छिंद्र.
आता SPLचा आपला शेवटचा सामना आहे, फायनलचा सामना आहे. तर त्यामध्ये गेलेत फायनलला यू
Establish.